नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कराड येथील उपजिल्हा रुग्णालय घाणीच्या साम्राज्यात, रुग्णांच्या आरोग्याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. सातारा जिल्ह्यातील कराड येथे असलेले वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालय हे घाणीच्या साम्राज्यात असल्याचं चित्र दिसत आहे. मात्र प्रशासनाने डोळ्यावरती पट्टी बांधल्याने त्यांना घाणीचे साम्राज्य दिसत नसल्याने सर्वसामान्यांना मात्र याचा नाहक त्रास होत आहे. याकडे मात्र प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय. या उपजिल्हा रुग्णालयामध्ये शौचालयामध्ये सांडपाणी रूम भरून वाहत आहे. शौचालयाच्या आत पाण्याच्या बाटल्या तसेच तंबाखू, गुटखा खाऊन भिंतीवर पिचकाऱ्या मारल्याचं दिसून येत आहे. तसेच रुग्णालयाच्या आवारात कचरा, झाडे झुडपे वाढलेली आहेत. त्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होत असल्याने रुग्णांसोबत आलेल्या नातेवाईकांना याचा त्रास होतोय. येथील असलेल्या घाणीमुळे रुग्णांना व नातेवाईकांना त्रास होत आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्वसामान्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून शासकीय रुग्णालयात वेळोवेळी सूचना केल्या आहेत. तरी पण कराड उपजिल्हा रुग्णालय याकडे सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचं दिसतंय. यावेळी बहुजन समाज पार्टी सातारा जिल्हा माजी उपाध्यक्ष सतीश रणशिंगारे व अखिल भारतीय स्वाभिमानी संघर्ष अध्यक्ष पिराजी थोरवडे यांनी कराड येथील उपजिल्हा रुग्णालयासमोर तीव्र असे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. बहुजन समाज पार्टी सातारा जिल्हा माजी उपाध्यक्ष सतीश रणशिंगारे S News महाराष्ट्रशी बोलताना काय म्हणाले ते पाहू.
मी सतीश श्रीमंत रणशिंगारे, सातारा जिल्हा उपाध्यक्ष माजी. आज कराड जिल्हा उपरुग्णालय या हॉस्पिटलला आम्ही आमच्या एका पेशंटच्या भेटीसाठी आलो असता, आमचे एक नातेवाईक पाटणमधून इथे आले असता आम्ही त्यांना भेटण्यासाठी इथं आलो होतो कॉटेज हॉस्पिटलला. तर त्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये आम्ही आत गेलो असता त्या कॉटेज हॉस्पिटलच्या आजूबाजूला तर बघितलं तर पूर्णपणे घाणीचे साम्राज्य आहेच आणि आतमध्ये जरी गेलो तर त्या आतमध्ये सुद्धा परिस्थिती अशी दिसून आलेली आहे की तिथं जे महिलांचे टॉयलेट आहे किंवा पुरुषांचं जे टॉयलेट आहे ते पूर्णपणे दारूच्या बाटल्या, पाण्याच्या बाटल्या, तंबाखूच्या पुड्या, विमलच्या पुड्या अशा विविध प्रकारच्या वस्तू तिथं पडून ते पूर्णपणे घाणीच्या साम्राज्यामध्ये नाचत आहे तिथं. तर हे कशामुळं असं झालेलं आहे?
तर त्याच्याकडे इथल्या व्यवस्थापनेचं दुर्लक्ष होत आहे हे ह्याच्यातून दिसून येतं. मग हे व्यवस्थापन त्याच्यावरती काय पगार घेत नाही का? स्वच्छतेच्या बाबतीमध्ये ते का गहाळ राहतात? वारंवार याच्यावरती अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवलेला आहे. तात्पुरते त्याची मलमपट्टी करतायत. हे घाणीचे साम्राज्य कशामुळं झालेलं आहे? आज रविवार असून ही परिस्थिती अशी आहे. रोज तर इथं हजारो लोक येतात या कराडभूमीमध्ये. ही कराडभूमी आमच्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांची कर्मभूमी आहे. ह्या कर्मभूमीमध्ये आजूबाजूच्या वाडी वस्त्यातून, सातारा जिल्ह्याच्या वेगवेगळ्या वाडी वस्तीतून इथं लोक उपचार घेण्यासाठी येत असतात. तर या लोकांना इथं उपचार व्यवस्थित मिळावा म्हणून तर त्या उपचाराच्या व्यतिरिक्त त्यांना स्वच्छता पण चांगल्या पद्धतीने मिळाली पाहिजे. परंतु आम्ही आज बघितलं असता आम्हाला खूप वाईट वाटलं की आमच्या या स्वर्गीय यशवंत वेणुताई चव्हाण यांच्या या रुग्णालयामध्ये घाणीच्या साम्राज्यानं पूर्णपणे विळखा दिलेला दिसत आहे. तरी पण मी आज या आमच्या संघटनेच्या व पक्षाच्या माध्यमातून मी आज इशारा देऊ शकतो इथल्या प्रशासनाला. इथला प्रशासन जर इथं जर पगार घेऊन काम करत असेल तर इथं बेशिस्तीचं काम का चालतं? जर इथं जर ते बेशिस्तीचं काम चालत असेल तर त्यांनी ते बेशिस्तीचं काम थांबवलं पाहिजे आणि वेळेतच इथं स्वच्छता त्यांनी करून दिली पाहिजे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये जर त्यांनी इथं जर स्वच्छता करून नाही दिली तर ह्या उपजिल्हा रुग्णालय कराडच्या गेटला आम्ही टाळं ठोकणार, हा मी इथं इशारा देतोय. हे इथल्या प्रशासनाने दक्षतेनं लक्षात घ्यावं आणि ताबडतोब इथल्या येणाऱ्या रुग्णांना चांगली व्यवस्था द्यावी. येणाऱ्या रुग्णांना चांगली व्यवस्था देऊन चांगले त्यांच्याशी व्यवस्थित बोललं पाहिजे. इथल्या स्टाफचं सुद्धा मगरुरी आम्ही बघितलेले आहे. 108 गाडीच्या सुद्धा आम्ही वेटिंगचं इथलं सगळं नियोजन पाहिलेलं आहे. बेशिस्तीचा इथं सगळा कारभार आहे. तो कारभार थांबवण्यासाठी आम्ही विनंतीपूर्वक त्यांना सांगतोय, 2 दिवसात त्यांनी व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं करावं, अन्यथा इथं या कॉटेज हॉस्पिटलच्या गेटला टाळे ठोकण्यात येईल, हा मी इथे इशारा देतो.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.